राजुरी गावातील गटातील शेकडो कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये स्वइच्छेनं प्रवेश होत आहे. तर त्यामध्ये काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, आजी माजी सरपंच, उपसरपंच आहेत, तसेच सोसायटीचे संचालक आहेत, विद्यमान संचालक आहेत, माजी संचालक आहेत. तर मी प्रथमतः त्यांची नावं या ठिकाणी वाचतो. या प्रवेशामध्ये रमेशांना साळुंके, सोमनाथ गावडे, योगीराज साळुंके आणि DN Gawade आणि हेमंत बागाव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा प्रवेश या ठिकाणी होत आहे. तर प्रथमतः योगीराज चिमाजी साळुंके हे विद्यमान सोसायटीचे सदस्य आहेत. त्याचबरोबर संभाजी दामोदर पवार हे माजी व्हाईस चेअरमन आहेत सोसायटीचे. DN Gawade अध्यक्ष भूविकास बँक कर्मचारी संघटना, तसेच डॉक्टर संदीप हगारे सोसायटी सदस्य, त्याचबरोबर सोमनाथ बाबूराव गावडे सातारा जिल्हा सहकार बोर्ड संचालक, माजी उपसरपंच, विद्यमान सदस्य, त्याचबरोबर त्यांच्या मिसेस सुरेखा सोमनाथ गावडे हे बी विद्यमान सदस्य आहेत. हां, ग्रामपंचायत सदस्य. तसेच विद्या हेमंत बागाव माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर राजेंद्र आप्पाजी साळुंके माजी उपसरपंच, माजी सरपंच आणि बाळासो दशरथ हगारे माजी उपसरपंच, त्याचबरोबर रंगनाथ नानासो पवार, भानुदास गणपत पवार, अर्जुन दशरथ हगारे, अनिल अर्जुन गावडे, दादासो शंकर रणदिवे, भानुदास नामदेव गावडे, अनिल महादेव खलाटे, सागर मानसिंग पवार, नवनाथ मोहन पवार, नितीन मुकिंदा पालवे, बाबूराव लालासो पवार, परशुराम संपत पवार, संदीप अप्पाजी, संदीप अंकुश साळुंके, अमोल बबन पोळ, संजय भिकाजी साळुंके, राजेश बबन पोळ आणि राजेंद्र मनोहर बागाव.
सरपंच,
आज एवढ्या लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर असणारे जुन्या लोकांची पण या ठिकाणी मी नावं बरोबर आलेत लोक त्यांची पण घेतो. राजेंद्र अर्जुन इंगळे, प्रल्हाद नाना पिसाळ, दिगंबर खुरंगे, कैलास खुरंगे, भारत खुरंगे, बाळासो खुरंगे बुवा, आबासो गावडे, सागर पवार, मारुती शेंडगे, गणेश पवार, अमोल निकम, संतोष साळुंके, पोपट बापू आणि सुहास साळुंके. या ठिकाणी सर्वजण उपस्थित आणि आपला सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत असताना आपण सर्वजण एकत्रित राजुरी गावामध्ये काम करू आणि दादांच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभा राहू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. यानंतर
आज भारतीय जनता पार्टीमध्ये योगीराज चिमाजी साळुंके, संभाजीराव पवार, सोमनाथ गावडे, संदीप हगारे, सोमनाथ सुरेखा सोमनाथ गावडे, विद्या बागाव, राजेंद्र अप्पाजी साळुंखे, बाळासो दशरथ हगारे, रंगनाथ पवार, भानुदास पवार, अर्जुनराव हगारे, अनिल गावडे, दादासो भानुदास गावडे, अनिल महादेव खलाटे, सागर मानसिंग पवार, नितीन पालवे, बाबुराव पवार, परशुराम पवार, संदीप अंकुश साळुंके, अमोल पोळ, संजय साळुंके, दशरथ बागाव, राजेश पोळ, नवनाथ मोहन पवार, नितीन पालवे. कदाचित कुणाचं नाव माझ्याकडनं घेण्यास राहिलं असल्यास मला क्षमा करावे. DN Gawade. वेगवेगळ्या विभागातनं आलेल्या दोन्ही आज दोन्ही प्रमुख कार्यकर्ते हे रामराजे यांच्या गटातून आज भारतीय जनता पार्टी येथे प्रवेश करतात. मी त्यांचं मनापासून आज त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मागील 15 दिवसामध्ये जेवढे प्रवेश झाले ते जर प्रवेश विधानसभेच्या आधी झाले असते तर कदाचित विधानसभेचे उमेदवार आपले 80 ते 90 हजारांनी विधानसभेची जागा निवडून आली असते. गेल्या काही दिवसातून राष्ट्रवादी शरद पवार या पक्षातून आणि या तिन्ही भावांना मानणाऱ्या जवळपास 60 ते 70 हजार लोकांचा समूह या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे की येणारी कुठलीही मोठी सार्वत्रिक निवडणूक असो त्याच्यामध्ये हा 70-80 हजाराच्या खाली फरक राहणार नाही तालुक्यामध्ये आणि कुठलाही जिल्हा परिषद पंचायत समितीचा गट हा 4-5 हजाराच्या खाली राहणार नाही. एवढ्या ताकदीने लोकांचे प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये आले. याच्या खऱ्या अर्थाने श्रेय जातात ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांना जातात.
त्यांनी जरी आम्हाला ताकद दिली नसती, मी आहे, माझे मित्र आमदार जयकुमार गोरे आहेत, आता ते नामदार झाले. भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न असतील, दिना देवघरचे प्रश्न असतील, धोंबलकोडीचा बारमाही करण्याचा प्रकल्प असेल, रेल्वेचे प्रकल्प असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, शहरातले रस्त्याचे प्रश्न असतील, मग RTO office असो, जिल्हा न्यायालय असो, दिवाणी न्यायालय असो किंवा प्रशासकीय भवन असो, रोज फलटणला काही ना काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा राज्य सरकारकडून दिला जातो. आणि राज्य सरकारच्या दिलेल्या निधीमुळं तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं चालू आहेत. आज बारामती फलटण रस्ता चालू आहे, पुसेगाव फलटण रस्त्याची डागडुजी चालू आहे, आदरकी फलटण चालू आहे, उपळवे फलटण चालू आहे. आणि एवढे सर्व रस्ते मोठ्या प्रमाणावर फलटणमधल्या रस्त्यांची कामं चालू आहेत. आज अंतर्गत रस्त्यांच्या प्रत्येक गावच्या, आता जयकुमार गोरे साहेब ग्रामविकास मंत्री झाल्यामुळे प्रत्येक गावामधली कामं, जसे आज काल फलटण शहरामधले आम्ही सगळी गल्लीबोळातली कामं घेतली, आम्ही पायी फिरलो, तालुका सुद्धा पायी फिरण्याचा मी ठरवलेलं आहे. येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये दर दर 15 दिवसामध्ये 10-15 गावं, 10-15 गावं करून त्या गावातल्या समस्या नीट समजून घ्यायच्या आणि कामं टाकताना त्या ठिकाणी मंजूर करताना मी असेल, आमदार असतील, आम्ही दोघांनी वेगवेगळ्या भागात काम अभ्यास करायचा, गावाचा अभ्यास करायचा, पिण्याचं पाणी असेल, गटारे असतील, शौचालय असतील, रस्ते असतील, या मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही ताकदीने आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि पक्ष बळकटीसाठी तुम्ही इथे या ठिकाणी आलेला आहात. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी, अगदी पंचायत समिती सदस्य आमचे, त्यांनी काल परवाच प्रवेश केला, जितेंद्र असतील, सचिन शिंदे असतील, सचिन रणवरे असतील, त्याचबरोबर आप्पा असतील, मंगळवारपेठेमधनं माजी नगरसेवक सुधीर भाऊ असतील, निंबळकचे आमचे पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर खाली अगदी लक्ष्मणपर्यंत, खाली पुळकीतनं बबलू निंबाळकरपर्यंत, बाकी माझ्या मागं असणारे शहराध्यक्ष अमोल आहेत, नाना आहेत, जयकुमार आहेत, सगळ्यांचा ताळमेळ घालण्याचं काम माझा मित्र, तरुण मित्र संतोष गावडे पाटील या ठिकाणी कायमच करत आलेले आहेत. आणि जिल्हा परिषद गटामध्ये माणिकराव सरांचा प्रवेश झालेला आहे. मला वाटतं कुळकी जिल्हा परिषद गटामध्ये आता फार काय असं विशेष कोण राहिलं नाही, मोठ्या प्रमाणावर ताकदीने त्या ठिकाणी प्रवेश झाले. आदर्की भागामध्ये आमचे विलासभाऊ असतील, तरुण आमचे सरपंच आहेत, नलवडे त्यांच्यामार्फत सुद्धा त्या भागामध्ये चांगली कामं चालू आहेत. शहरामध्ये माझे सर्व जुने मित्र नगरसेवक कंपनी असतील, त्यांच्यामार्फत अशोकराव असतील, सचिन सर असतील, यांनी फलटण शहरामध्ये ताकद वाढवण्यासाठी चांगलं काम केलेलं आहे. आज या झालेल्या प्रवेशाबरोबर निश्चितपणे राजुरीचा विकासाचा आराखडा आपण तयार करू. राजुरीमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला परत भविष्यात निवडणुका लढवताना कामाचा प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध करून देऊ, असाही शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आलेल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि.